नमस्कार नमस्कार. झालं जेवण झालं बरं का. <laughs> राणी. तुझं झालं का जेवण?
मी बघ नाही रील बघ.
शंतनू? आज काय रेसिपी केली?
आहे का?
अ
नाही.
काय रे?
हे बघ ना. भारी बनवलं.
आवाज कमी कर. <laughs>
म्हण.
आई. आवाज कमी कर बेटा. ए बेटा, आवाज कमी कर. व्हिडिओ छान करते बर का तू राणी. मस्त असतात तुझे व्हिडिओ, पूर्ण बघते. वेळ मिळाला का तेव्हा पूर्ण बघते व्हिडिओ. <laughs> माझे आता थोडे राहिले, एक दोन डॉलर राहिलेले फक्त. दोन डॉलर साठी दोन तीन. पाऊस आहे का तुमच्याकडे? पाऊस आहे तिकडे? आमचं नाशिकला खूप पाऊस पडतोय सध्या. डॉलर ना, म्हणजे आता माझा चॅनल आहे ना, मोनोटाईज झाला ना, तर मोनोटाईज झाल्यानंतर शंभर डॉलर होतात. शंभर डॉलर झाले का पेमेंट होतं. हा, मग ते ना, तुला माहिती नाही ना, तर ते असं असतं की चॅनल मोनोटाईज होतो. आपले चार हजार सबस्क्रायबर झाले का, एक हजार सबस्क्रायबर आणि चार हजार तास झाले का चॅनल मोनोटाईज होतो. मोनोटाईज झाला का त्याच्यानंतर आपल्याला पैसे मिळण्यासाठी शंभर डॉलर पूर्ण करावे लागतात.
हं. पाऊस कालपासून नाही का? आम्ही ते नाशिकला खूप पाऊस पडतोय. तर ते डॉलर भरले का मग एक पहिलं पेमेंट होतं. मग ते पेमेंटसाठी आता दोन डॉलर राहिले माझे फक्त शंभर डॉलरला. ते झाले की पहिलं पेमेंट होईल. शंभर डॉलर जे आपले व्हिडिओ बघतात ना, व्हिडिओ बघितली का व्हिडिओ पण बघायचे आणि व्हिडिओला जी ॲडव्हर्टाईज येते ना, ती ॲडव्हर्टाईज पूर्ण बघायची. ॲडव्हर्टाईजनेच आपल्याला डॉलर मिळतात. मग ते ॲडव्हर्टाईज येते, ॲड येते ना आपली याच्यामध्ये, ती ॲड बघायची. ती ॲड बघितली का तिच्यात होतात मग डॉलर आपले. ती म्हणजे ॲड लागते ना आपली, तर ती ॲड पूर्ण बघून घ्यायची आणि मग व्हिडिओ सुरू झाला का मग बंद करायचा. म्हणजे मग त्या ॲडचे पैसे येतात. मग ते आपल्याला त्याचंच पेमेंट मिळतं. तर बरेच जण काय करतात, ते ॲड बघत नाही. ती ॲड बघितली पाहिजे. मेन म्हणजे ती ॲड जर बघितली ना तर बरोबर डॉलर तयार होतात. आता काही जण काय करतात, थोडासा व्हिडिओ बघून घेता, ॲड लागली का कट करतात. ती ॲड बघितली गेली पाहिजे खरं मेन म्हणजे. ओके. आता तुझे तिथे रेष आली असेल ना, तुझी किती झाले तास, किती झाले वाय टी स्टुडिओ मध्ये तुझे तास किती झाले ते कळतं ना आपल्याला. वाय टी स्टुडिओ मध्ये जायचं आणि तास किती झाले ते. हा, पूर्ण ॲडव्हर्टाईज बघ, पूर्ण बघायची आणि मग ॲडव्हर्टाईज लागली का मग आपला व्हिडिओ लागला का तो एक म्हणजे असा दोन तीन एखादा मिनटं, अर्धा एक मिनटं बघायचा आणि मग कट करायचा. पण ॲडच पूर्ण बघायची. व्हिडिओमध्ये जी ॲड येते ना ती पूर्ण बघायची. पण आपले स्वतःचे व्हिडिओ आपण स्वतःनी बघायचे हा. दुसऱ्याचे व्हिडिओ जे ॲड येते ना ती ॲडच महत्त्वाची असते. त्या ॲडने ना आता माझं कसं आहे, वॉच टाईम वाढून गेलेला आहे. वॉच टाईमचं गरज नाही मला, फक्त ती ॲड बघायची. तुम्ही जर माझा व्हिडिओ बघितला ना तर माझ्या व्हिडिओच्या पुढे ॲड येते, ती ॲड पूर्ण बघायची आणि मग मला वॉच टाईमची गरज नाही, मला आता फक्त डॉलरची गरज आहे ना. मग ती ॲड बघायची आणि मग व्हिडिओ बघायचा थोडासा, दोन एखादा मिनिट, अर्धा एक मिनटं, आणि लगेच कट केला तरी चालतो. म्हणजे पूर्ण व्हिडिओ बघितला नाही तरी चालतो, असं असतं ते.
सातशे झाला आहे वॉच टाइम, सातशे झाला. हा, मग तुला आहे ना, ही तुझ्यासाठी, तुला तुझे वॉच टाइम सातशे झाला आहे ना, तर तुझे पूर्ण व्हिडिओ बघितले तर तो वॉच टाइम वाढेल तुझा. मग तुझे आहे ना पूर्ण व्हिडिओ बघायला पाहिजे. म्हणजे कोणी बघताना आहे ना पूर्ण व्हिडिओ जर बघितला ना तर तुला गरज आहे वॉच टाइमची. आणि माझे जे व्हिडिओ म्हणजे माझं मॉनिटाईज झालं आहे ना, माझ्या यायची फक्त ॲडव्हर्टाईज पूर्ण बघायची आणि असं येते, म्हणजे माझे डॉलर कंप्लीट होतात असं आहे. आता हळूहळू तुला कळेल. <laughs> माझं नेट नाही रे आहे सध्या, त्याच्यामुळे काही बघता येत नाहीये. पोरं आले का मगच बघता येतं <laughs> त्यांचं वायफाय घेऊन. <laughs> म्हटलं चला थोड्या वेळ एक तास तरी लाईव्ह चालू करून देऊ. ती जळगावची भारती तुला विचारत होती. हा ऍड हो, माझे व्हिडिओ बघितले. माझे व्हिडिओ ना, माझ्या व्हिडिओला ना ऍड लागली का ऍड पूर्ण बघून घ्यायची आणि ऍडच्या पुढे आणखीन एक अर्धा मिनिट बघायचा आणि मग कट केलं तरी चालतं. माझ्या व्हिडिओची फक्त ऍड बघायची असते. व्हिडिओ पूर्ण बघितला नाही चल चालेल, पण ऍड बघणं महत्वाचं आहे. ऍड ऍडनेच ते डॉलर वाढतात. हो का? इंस्टाग्रामवर केलाय का मेसेज? मी बघितलाच नाही बरं का. माझं आहे ना थोडंसं नेटचा प्रॉब्लेम आहे. आता बघेल मी, लाईव्ह झाली का मी बघते बरं का. म्हणून मी त्या भारतीला म्हटलं, भारतीकडे आहे माझा फोन नंबर. ओके, नक्की. अ, भारती आणि मी बरोबर, ती माझे पूर्ण व्हिडिओ पूर्ण तसंच करते, तिला सांगते तसं. ती पण सपोर्ट करते आणि मी पण तिला सपोर्ट करते. असं एकमेकींना जर सपोर्ट केले ना तर पूर्ण होतील. तिने पण माझी पूर्ण म्हणजे असं बघितले व्हिडिओ ॲड्स. मग मी तिचे पण व्हिडिओ पूर्ण बघून राहिले आता. एक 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 पूर्ण एक एक ॲड्स एक एक बघायचा. ॲड आले नंतर कट करायचं असं. अ, जळगावची तुझे तुला नाही आहे का जॉईंट ती? तिचं ना तिची I D काहीतरी आहे. बरं ठीक आहे, तुम्हाला इन्स्टावर मेसेज केला आहे ना, मी तुला सांगते हं.
युट्यूबर आहे भारती ती. जळगावकडची येते, अंमळनेरची अंमळनेरची.
तू एवढं हवा, अरे बाई, गाठ गेला.
आज जेवण ना वरण चिकोल्या केलेल्या होत्या, वरण चिकोल्या. <laughs> आमच्याकडे खूप थंडी वाजते. खिडकी उघडली ना काकांना थंडी वाजली. वरण बट्ट्या, वरण चिकोल्या काय काय म्हणतात? काय म्हणतात तुमच्याकडे? आमच्याकडे वरण चिकोल्या म्हणतात त्याला. <laughs> हा, माझे आमच्या इथे याला मुलाला आवडते. त्याला पण फार आवडतात त्या वरण चिकोल्या. <laughs> ते केले होते आम्ही आणि काल पावभाजी केली होती. पाऊस असल्यामुळे थंडी वाजते. हो ना, पाऊस असल्यामुळे खूप थंडी वाजते आणि सातव्या मजल्यावर राहतो ना नाशिकला मुलाकडे, त्याच्यामुळे. चिकुल्या, चिकुल्या बरोबर, चिकोल्याच म्हणतात. <laughs> चिकोल्याच म्हणतात आमच्याकडे. वरण चिकोल्या म्हणतो. तुला आवडतात फक्त असं कोणाला आवडत नाही. आमच्या आमच्याकडे स पण आम्हालाही आवडतं आमच्या आईकडे गेल्यावर मग खाते मी, खाते करून. <laughs> नमस्कार ताई, हिराई ताई नमस्कार. मस्त, तुम्ही कशा आहात? <laughs> संध्याकाळी लाईव्ह घेतली होती ना? जेवण झाले का तुमचे? हो झालं बरं का ताई जेवण. आज काय व्हिडिओ टाकला?